नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. भिवंडी आगामी विधानसभेत काँग्रेसचा उमेदवार निवडणूक लढणार, जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांचा दावा. भिवंडी लोकसभा निवडणुकीचे काँग्रेस पक्षाला उमेदवारी न देता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचा भिवंडी लोकसभा हा बालेकिल्ला असताना शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी देण्यात आली. मात्र आता तसं होऊ देणार नाही असल्याचे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी जिल्हा कार्यकारिणी बैठकीत ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाची बैठक आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची महासचिव तथा जिल्हा प्रभारी राजेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार रोजी रांजनोली येथील हॉटेल वाटिका हॉल येथे बैठक आयोजित केली होती. भिवंडी पूर्व आणि पश्चिम तसेच कल्याण, शहापूर, मुरबाड या जागा देखील काँग्रेस पक्षाने विधानसभा निवडणूक लढावी असा सूर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून निघत होता. या समयी प्रदेशाचे महासचिव राजेश शर्मा यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढत त्यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल केंद्रात झालेली महाविकास आघाडीची बैठकीची संपूर्ण सविस्तर माहिती सांगितली. तर सदर बैठकीतील महत्त्वाच्या विषयांवर प्रकाश टाकत कार्यकर्त्यांमधील भ्रम दूर करून आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वांनी जोमाने काम केले पाहिजे असे सांगितले.
तर पुन्हा एकदा काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये चांगलं यश संपादन केल्यानंतर आज आपण ठाणे जिल्हा ग्रामीणची इथं सभा घेतलेली आहे. नक्की विधानसभेची काय तयारी केली आहे?
बघा, मागच्या लोकसभेमध्ये आम्ही 17 जागा लढलो. 17 जागामध्ये आम्ही 13 जागा जिंकल्या. एक जी जागा अपक्ष आहे ही पण काँग्रेस पक्षाचाच उमेदवार होता, त्याच्या आपले सांगलीचे विशाल पाटील. आणि खरं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये 14 जागा जिंकून आम्ही महाराष्ट्रात आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली जी निवडणूक लढली, आमचे प्रभारी रमेशजी चेन्नीथला, आमचे CLP leader आदरणीय बाळासाहेब थोरात, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमचे नेते सोनियाजी गांधी, आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी निवडणूक लढलो त्या निवडणुकीमध्ये घवघवी यश या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळाला. आणि या महाराष्ट्रामध्ये खरं तर नानाभाऊंनी एक नंबरचा जर कुठला पार्टी असेल तर ही काँग्रेस पार्टी या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये आपल्याला दिसायला मिळाली. आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर नानाभाऊंचं अभिनंदन केलं आणि अशाच पद्धतीने येणारी जी विधानसभा आहे, ते ऑक्टोबर महिन्यामध्ये जी निवडणुका लागणार आहे, या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वाधिक जागा जिंकून या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा याच्यासाठी आमची रणांगण सुरू आहे आणि हीच रणांगण म्हणून ठाणे ग्रामीणची आज आम्ही आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये आमचे आदरणीय नेते, आमचे प्रभारी राजेशजी शर्मा आले होते आणि आम्ही खरं तरी सुरुवात आता विधानसभेची आम्ही आता आजपासून आम्ही जी सुरुवात केलेली आहे ती विधानसभेची सुरुवात केलेली आहे.
एकूणच जर बघितलं त्याच्या घडीला तुम्ही येणाऱ्या विधानसभेसाठी पुन्हा कुठे दावा करणार आहात?
परत विधानसभेचा दावा मी केलेला आहे. लोकसभेमध्ये आदरणीय आमचे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती, पण वरिष्ठ पातळीवर हायकमांडमध्ये जाऊन ही जी जागा, कारण शेवटी इंडिया अलायन्स होती. मी मागच्या पत्रकार परिषदमध्ये सुद्धा सांगितलं होते की बालहट्टपणामुळे ही जागा आमची भिवंडी लोकसभा गेली, पण विधानसभेची जी जागा आहे हे मला वरिष्ठ पातळीवर माझ्या नेत्यांनी मला सांगितले आहे की विधानसभा कुठली तरी आपण लढवावी म्हणून. तर खरं तर मागच्या वेळी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही 3 जागा लढलो, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. त्याच्यामुळं मी भिवंडी ईस्टमध्ये सुद्धा फॉर्म भरलेला आहे, भिवंडी वेस्टमध्ये सुद्धा पक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि कल्याण पश्चिममध्ये सुद्धा मी मागणी केलेली आहे. या भिवंडी लोकसभामध्ये मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाने 3 जागा लढल्या होते, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. या तिन्ही जागामध्ये जर पक्षाने जर मला कुठेही जरी लढवायचं जर सांगितलं तर मी तिथे निवडणूक लढणार आहे.
नाही, आम्हाला चांगला प्रतिसाद. आमची विधानसभाची तयारी सुरू झालेली आहे. आजची मीटिंगचा जे आमचा हेतू आहे, प्रत्येक बूथपर्यंत पोचणं. प्रत्येक आमची बूथ कमिटी आहे, सगळे आमचे जुने नवीन आणखीन जे प्रवेश करणारे आहेत सगळ्यांना एकत्र घेऊन तिथली जी समस्या आहे त्याच्या समस्या समाधान करून आणि मोठ्या प्रमाणावर जे महाविकास आघाडीच्या मत तयार झालेलं आहे त्याला एकत्र करून परत जिंकण्याचा आमचा प्लॅन आजची मीटिंगचा हे हेतू आहे आणि या आधारावरच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची गव्हर्नमेंट येणार आहे, हे सगळ्यांना दिसत आहे.
भिवंडी लोक.
लोकसभामध्ये आमचा जे आग्रह आहे, आत्ता सगळे उमेदवार फॉर्म भरत आहेत, त्या फॉर्म भरण्यावर जे जे काय आमच्यासमोर येईल. आता तर आमची भिवंडीची 6 विधानसभामध्ये आमची चांगली स्थिती आहे, कारण लोकसभाची तयारी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केली होती. आणि अंबरनाथ विधानसभा जे थाना ग्रामीणमध्ये येतो, आम्ही 7ही विधानसभावर आग्रही आहोत. आता जे पक्ष जे श्रेष्ठी आहेत, दिल्लीमध्ये आमची जे मिटिंग झालेली आहे, आता परत महाविकास आघाडीच्या मिटिंग होईल, जे त्याच्यामध्ये सुटेल त्यावर आम्ही आपला विजयाच्या पताका फेरवू.
Thank you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.